YelkotYelkotjaiMalhar. सेटअप असा केला, आता गाडी घेऊन आता पेट्रोल पंपावर आलो, टाकी फुल केली आणि सकाळी लवकर निघायचं होतं, पण रात्री उशीर झाला झोपायलाच, कारण मनात एवढा आनंद होता ना, त्याच्यामुळे झोपच लागत नव्हती. आणि जेव्हा झोप लागली ती पण 2 तासासाठी. 4 वाजता उठलो, 4:30पर्यंत रेडी झालो, 5 वाजता बरोबर घर सोडलो. सकाळी गाडी चालवायला खूप बरं वाटत होतं, एकदम गार हवा लागत होती चेहऱ्यावरती आणि गाडी मस्तपैकी आपली चालली होती. जसं जसं उजेड होत होता तसं तसं जेजुरीला लवकर पोचायचा आनंद होत होता. तर खोपोली कधी एकदाची पार होते आणि कधी घाट चढतो आणि कधी पुन्हा पार करतो असं झालं. घाटात थांबलो काही ठिकाणी, फोटो बिटो काढले, त्याच्यामुळे उशीर झाला. अर्धा तास मागचा पुन्हा एकदा. आता परत पुढे चाललो फटाफट लवकर निघायला. काय तळेगाव पण आता पार केला. आता पुन्हा काहीतरी नाश्ता करूया म्हणून कांदा पोहे खाल्ले, ते पण आवडीचे होते म्हणून खाल्ले, नाही तर नसते खाल्ले. चला आता निघूया.
सासवडचा घाट संपल्यानंतर तुम्हाला माहिती आहे की जसं माडीला कानिफनाथाचं मंदिर आहे, तसं सासवडमध्ये पण कानिफनाथाचं मंदिर आहे.
सासवडचा घाट चढला.
खूप सुंदर मंदिर आहे, एक छोटासा दरवाजा आहे त्याचा. त्या मंदिराचं एक वैशिष्ट्य पण भारी आहे की एवढा छोटासा दरवाजा आहे ना, 2 बाय 2चा दरवाजा असो, पण किती झाडं माणूस असो त्या दरवाजात कधी अटकत नाही. एवढा सुंदर दरवाजा आहे. रस्त्याच्या दोन्ही बाजूला बघून मला खूप बरं वाटतं, कारण दोन्ही साईडला शेती, मध्येतून तो रस्ता बघायला बरं वाटतं, कारण गाव साईड आलो की एकदम आनंद वेगळा वाटतो. आणि दोन्ही साईडला असे गाई म्हशी बांधलेले असतात ना, ते बघून अजून बरं वाटतं. हा झाड बघा किती लाल लाल झालंय फुलं. रोड छोटा आहे पण या रोडला गाड्या जास्त असतात म्हणून गाडी समोर चालवावं लागते.
ही बैलगाडी बघितली, ही बैलगाडी जशी आली तसं इयरफोनमध्ये बैलगाड्याचं गाणे लागलं. एकाच टायमाला जाणार संगतीत.
हा रस्ता संपला, एक छोटंसं मंदिर आहे. त्या मंदिराचं नाव मला माहीत नाही, पण असं म्हणतात की म्हसोबाचं मंदिर आहे. हा सासवड पंढरपूर रोड आहे. तो सासवडपासून हा रोड असा चालू होऊन जातो. आता नवीन रोडचं काम झालं आता, पण एकदा रोड भारी बनवला आहे.
येळकोट येळकोट जय Malhar, सदानंदाचा येळकोट.
समोर ते सफेद कलश दिसतं ना आपल्याला, आपल्याला तिथं जायचं आहे. इथून कडेपठाराचं सौंदर्य खूप सुंदर दिसतं. पावसाळ्यात अजूनच सुंदर दिसतं.
हा छोटा रस्ता दिसतोय ना आपल्याला, आपण तिकडून जायचं आहे. समोर ते झेंडे दिसत पिवळेवाले, हा हे झेंडे. इथं वीरभद्राचं दर्शन घ्यायचं आपल्याला. वीरभद्राला एक हाक मारली का तो उभा राहतो. वीरभद्राचं मंदिर खूप छोटं आहे.
कडेपठार महाराज की जय.
मंदिराच्या आतमधले आपले फोटो काढता येत नाही आणि व्हिडिओही काढता येत नाही, त्याच्यामुळे तुम्हाला आतले व्हिडिओ देऊ शकत नव्हतो. आपलं दर्शन खूप छान झालं. 2 तास मंदिरात होतो आणि देवाने जी सेवा करून घ्यायची होती ती करून घेतली. आपण म्हणत होतो की छोटी मोठी सेवा होईल, पण खूप मोठी सेवा झाली आपली. त्याच्यामुळं आता हा व्हिडिओ इथं समाप्त करतो. तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. येळकोट येळकोट जय Malhar.